राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आज सिंहस्थ ध्वजाची शोभायात्रा, कुंभमेळयासाठी लाखो भाविक नाशिकमध्ये. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, विरोधकांची विधानभवनात घोषणाबाजी. पासपोर्ट आता सात दिवसात मिळणार, पोलीस पडताळणी होणार ऑनलाईन. बिलोली पोलिसांनी दिली इफ्तार पार्टी. किनवट नगरपालिका वार्ड क्रमांक दोन मध्ये दिग्गज उमेदवार रिंगणात. देगलूरात घाणीचे साम्राज्य. बिलोली पोलीस निरीक्षक अंगद सुडके यांचा पत्रकार संघातर्फे सत्कार. आता बातमीपत्र विस्ताराने. हिंदू धर्मात हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कुंभमेळ्याची तयारी आता जवळपास पूर्ण झाली आहे. उद्यापासून नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याला सुरुवात होणार आहे. ध्वजारोहण सोहळ्याने उद्या या सोहळ्याची सुरुवात होईल. तर उद्घाटनाच्या पूर्वसंध्येला आज नाशिकमध्ये सिंहस्थ ध्वजाची संपूर्ण शोभायात्रा निघणार आहे. या ध्वजाचं वैशिष्ट्य म्हणजे याची संपूर्ण निर्मिती ही तांब्यापासून तयार केली आहे. याचसोबत आठ दिशा, त्यांच्या राशी व सूर्यचंद्राच्या आकृती या ध्वजावर कोरण्यात आल्यामुळे ध्वजाची शोभा आणखीनच खुलून गेली आहे. आजपासून सुरू होणाऱ्या सोहळ्यासाठी भाविकांनी नाशिकमध्ये आधीपासूनच गर्दी करायला सुरुवात केली आहे. याचबरोबर अनेक साधूही नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. नाशिकमधले प्रत्येक रस्ते आणि घाट हे भाविकांनी फुलून गेलेले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात नाशिकच्या रस्त्यावर हर हर महादेवचा गजर ऐकायला मिळणार आहे. चिक्कीवाले चिक्की राजगिरा चिक्की किंमत दोनशे सहा कोटी, पंकजा मुंडे चिक्की चोर असा आक्रमक पवित्रा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने घेतला आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होत आहे. त्या पार्श्वभूमीवर विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत. विरोधकांनी सुरुवातीलाच एकत्र येऊन विधानभवनात आंदोलन केलं. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह दोन्ही पक्षाचे दिग्गज नेते आंदोलनात सहभागी झाले होते. पृथ्वीराज चव्हाण स्वतः विधानभवनाच्या पायरीवर बसले. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी विरोधकांनी घोषणाबाजी आणि पोस्टरबाजी केली. बँकांचा फायदा झाला, शेतकऱ्यांचा फायदा व्हायला हवा होता. कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल असं अजित पवार म्हणाले. आदिवासी मुलांची चिक्की खाणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, कर्जमाफी झाली पाहिजे अशा घोषणांनी विरोधकांनी विधानभवन परिसर दणाणून सोडला.
नवीन पासपोर्ट किंवा पासपोर्ट नूतनीकरणासाठी आता वीस दिवसाची वाट पाहण्याची आवश्यकता नसून अवघ्या सात दिवसात पासपोर्ट हातात पडणार आहे. पासपोर्टसाठी पोलीस पडताळणी ऑनलाईन करून सध्याची पडताळणी रद्द करण्याचा गृह मंत्रालय विचार करत आहे. पासपोर्ट मिळवताना अर्जदारांवर कोणते गुन्हे दाखल तर नाहीत, अर्जदाराची माहिती खरी आहे की नाही याची पडताळणी पोलिसांकडून केली जाते. या प्रक्रियेसाठी पोलिसांना अर्जदारांच्या घरी जाऊन चौकशी करावी लागते किंवा विभागवार पोलीस स्टेशनमध्ये अर्जदाराला हजर राहावं लागतं. पण आता ही प्रक्रिया अधिक सोपी करण्याचा सरकारचा मानस आहे. पासपोर्ट मिळवण्यासाठी पोलीस पडताळणी लवकरच रद्द होऊ शकते. गृह मंत्रालय या प्रस्तावावर विचार करतंय. पोलीस पडताळणीऐवजी प्रत्येक पोलीस अधीक्षकांकडे आधार कार्ड आणि नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टरचा डेटाबेस उपलब्ध करून दिला जाईल, जेणेकरून तुम्ही पासपोर्टसाठी अर्ज केलात आणि तुमचा आधार कार्ड असेल तर पोलीस त्यांच्याच पातळीवर तुमची पडताळणी करतील आणि ना हरकत प्रमाणपत्र पुढे पाठवतील. त्यामुळे पोलीस पडताळणीचा फेरा वाचणार असून पासपोर्ट सात दिवसात हाती लागणार आहे. बिलोली पोलीस ठाणे बिलोलीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पार्टीत पोलीस निरीक्षक ए जी सुडके साहेब, पोलीस उपनिरीक्षक विलास नवले साहेब, ए एस I Garden मोर यांच्यासह शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी उपस्थिती दर्शविली. पोलिसांच्या वतीने येथील जामा मस्जिद येथे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीमध्ये एच सी वाघमारे, सोनू सोनकांबळे, शेख इरफान, मारुती पंचलिंग, नजीर शेख, अहमद शेख, अलीमुद्दीन शेख आदी पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती दर्शवित मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. या इफ्तार पार्टीत भीमराव जेठे, अजमत चाऊस, ए जी कुरेशी, सय्यद रियाज आदीसह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. किनवट नगरपालिका वार्ड नंबर दोन मध्ये अनेक दिग्गज उमेदवार निवडणुकीत उभे आहेत. किनवटमध्ये वार्ड क्रमांक दोन मध्ये पोटनिवडणूक होत आहे. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंधरा ही नामांकन भरण्याची शेवटची तारीख होती. तसेच आजपर्यंत नामांकन भरलेल्यांची नावे अशी आहेत: जहीरुद्दीन खैरुद्दीन पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस, व्यंकट मुकुंदराज नेमानीवार, हाजी रियाज सय्यद जानी, काजी मुन्ना, गिरीश नेमानीवार, गब्बर काजी, संतोष चन्मनवार, भाजप, कृष्णा व्यंकटराव नेम्मानीवार काँग्रेस, फसीउल्ला खान मलिक, सईद चव्हाण, राजाराम गटलेवार शिवसेना. नामांकन वापस घेण्याची अंतिम तारीख ही वीस जुलै दोन हजार पंधरा आहे. तर चार ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे आणि पाच ऑगस्ट रोजी या पोटनिवडणुकीचा निकाल लागणार आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. देगलूर शहरातील बहुतांश वार्डात कचऱ्याचा ढीगच ढीग पडलेला आहे. संबंधिताचे याकडे दुर्लक्ष होत आहे. कुंडीत भरलेला कचरा हा वाऱ्याने उडून रस्त्यावर येत आहे. प्रत्येक गल्लीत घाणीचे साम्राज्य झाले आहे. साफसफाई विभागाचे अधिकारी गाढ झोपेत आहेत असे दिसून येत आहे. देगलूर शहराचा हा प्रश्न गंभीर आहे. साफसफाईच्या नावाखाली नालीतील घाण रस्त्यावर टाकणे, ते पंधरा दिवस रस्त्यावरच ठेवणे, कुंड्यातील कचरा तसाच ठेवणे हे प्रश्न कायमस्वरूपीचे झाले आहेत. त्यासाठी कोणतेही नियोजन नाही. शहरातील रोगराईचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. त्याचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या आठ दहा वर्षापूर्वी शहरातील संतप्त नागरिकांनी अधिकाऱ्यांना काळे फासले होते. त्या प्रकारासारखेच पुन्हा घडू शकते अशी चर्चा नागरिकातून ऐकायला मिळत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. बिलोली येथील पोलीस स्टेशनमध्ये नुकताच पोलीस निरीक्षक पदाचा पदभार पोलीस निरीक्षक अंगद सुडके यांनी स्वीकारला आहे. यानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ बिलोली यांच्या वतीने या संघाचे तालुकाध्यक्ष वलीउद्दीन फारुखी यांनी सुडके यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार ए जी कुरेशी, सय्यद रियाज, शेख इलियास, गौतम लंके आदी यावेळी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक अंगद सुडके हे गेल्या पंधरा ते वीस वर्षापूर्वी कुंडलवाडी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांना या भागाचा अभ्यास असून सध्या मात्र तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे बोळावले असून यास आळा बसवणे हे सुडके यांच्या समोर आवाहन आहे. बिलोली पोलीस स्टेशन हे नशिबानेच मिळते असे महसूल व गृह विभागात बोलल्या जात असल्याचे ऐकावयास मिळत आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. स्पॉट फिक्सिंगची ऑफर दिल्याप्रकरणी मुंबईचा रणजीपटू हिकेन शहाचे निलंबन. गृहराज्यमंत्री रणजित पाटलांचा आणखी एक पराक्रम, खासगी सचिवांची नियमबाह्य नियुक्ती. आदर्श प्रकरणात अशोक चव्हाणांचे आरोपी म्हणून नाव वगळता येईल का? सुप्रीम कोर्टाने सीबीआयकडे केली विचारणा. राहुल गांधींनी घेतली फेरीवाल्यांची भेट. अभिनेत्री जुई गडकरीला जीवे मारण्याची धमकी. हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते सदोतीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक चौदा जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज एकोणतीस अंश सेल्सिअस ते सदोतीस अंश सेल्सिअस राहील. बहुतांशी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता नाही. आजचे सुविचार. विश्वास हा खोडरबर सारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. हर्षवर्धन पाटील. नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आज सिंहस्थ ध्वजाची शोभायात्रा, कुंभमेळ्यासाठी लाखो भाविक नाशिकमध्ये. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, विरोधकांची विधानभवनात घोषणाबाजी. पासपोर्ट आता सात दिवसात मिळणार, पोलीस पडताळणी होणार ऑनलाईन. बिलोली पोलिसांनी दिली इफ्तार पार्टी. किनवट नगरपालिका वार्ड क्रमांक दोन मध्ये दिग्गज उमेदवार रिंगणात. देगलूरात घाणीचे साम्राज्य. बिलोली पोलीस निरीक्षक अंगद सुडके यांचा पत्रकार संघातर्फे सत्कार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.